शुक्रवारी दिवसभर संततधार पावसामुळे नाशिक मुंबई महामार्गावरील नवीन कसारा घाटात दिनांक 12 जुलै रोजी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास दरड कोसळली. या दरडीमुळे संपूर्ण रस्ता बंद झाला होता. सुदैवाने ज्यावेळेस दरड कोसळली त्यावेळेस कोणतेही वाहन पास झाले नाही, त्यामुळे मोठी दुर्घटना टळली. दरड कोसळल्याची घटना घडताच हेल्पलाईनला मेसेज गेल्यावर रूट पेट्रोलिंग टीम तात्काळ घटनास्थळी दाखल झाली. या पथकाने तातडीने अवघ्या 15 मिनिटात दगड बाजूला करून एक लेन वाहतूक सुरळीत केली. खबरदारीचा उपाय म्हणून दरडीच्या आजूबाजूला बॅरिकेटिंग करण्यात आले. यानंतर जेसीबी बोलावण्यात आला असून जेसीबीच्या साहाय्याने सर्व दरड बाजूला करून महामार्ग सुरळीत केला जाणार आहे.